राजपूत समाजासाठी महामंडळ कधी स्थापन करणार असा सवाल आता आमदार shweta mahale यांनी विचारलेला आहे. मुख्यमंत्र्यांसोबत या आधीच बैठक झालेली आहे, मात्र तरी देखील महामंडळाची घोषणा का होत नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केला आणि यावर 15 जानेवारीच्या आत हे महामंडळ स्थापन केलं जाईल असं आश्वासन आता मंत्री atul save यांनी दिलेलं आहे.
हा जो राजपूत समाज आहे, ज्या राजपूत समाज हा भटकंती करून आपल्या महाराष्ट्रामध्ये पिढ्यानपिढ्या राहत आलेला आहे, या राजपूत समाजासाठी अध्यक्ष महोदय अद्यापपर्यंत कुठलंही महामंडळ आपण स्थापन केलेलं नाही. 25 जुलै 2023 रोजी राजपूत समाजाच्या शिष्टमंडळाची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये तत्वतः मान्यता सुद्धा या महामंडळाला अध्यक्ष महोदय देण्यात आली होती, परंतु त्याच्या पुढे हा विषय अध्यक्ष महोदय गेलेला नाही. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी या ठिकाणी आपण कधीपर्यंत या महामंडळाची स्थापना करणार आहे हे त्यांच्या उत्तरामध्ये अध्यक्ष महोदय सांगितलं पाहिजे.
सरकार हे महामंडळ स्थापन करण्याकरता 100% सकारात्मक आहे. काही कारणास्तव मधल्या या काळामध्ये त्या बैठक सेक्रेटरीच्या आणि चीफ सेक्रेटरीच्या उपस्थितीत ती बैठक घ्यायला त्यावेळेस सांगितली होती, ती झाली नव्हती. पण मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतो की 15 जानेवारीच्या आत ह्याचा निर्णय घेऊन हा कॅबिनेट समोर मांडून हे मंडळ स्थापन करण्यात येईल.